अनेक व्यावसायिक आपला व्यवसाय आपल्या मुलाच्या, मुलीच्या, आईच्या, परिसरातील ग्रामदैवताच्या नाव व्यवसायाला देऊन दुकान सुरू करतात. पण पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका इस्त्रीवाल्यानं आपल्या दुकानाचं नावच तुतारी ठेवून व्यवसाय सुरू केला आहे. खासदार nilesh lanke यांनी नुकतीच या तुतारी लॉन्ड्रीस भेट दिली आहे. अनेक व्यावसायिक कोणताही व्यवसाय सुरू करताना आपल्या मुलाच्या, आईच्या, मुलीच्या किंवा परिसरातील ग्रामदैवताच्या नावानं आपला व्यवसाय सुरू केल्याचं आपण पाहिलं आणि ऐकलं आहे. परंतु पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका ध्येयवेड्या आणि शरद पवार साहेबांचा कट्टर समर्थक असलेल्या सतीश क्षेत्रे या तरुणानं आपला लॉन्ड्रीचा व्यवसाय तुतारी या नावानं सुरू केला आहे. खासदार nilesh lanke यांनी नुकतीच या तुतारी लॉन्ड्रीस भेट दिली आहे. यावेळी खासदार लंके म्हणाले, तळागाळातील तरुण, गोरगरीब जनता हीच माझी खरी संपत्ती आहे. शेतकरी, कष्टकरी, मजूर, तरुण यांच्या अडीअडचणी व समस्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार असून अखेरच्या श्वासापर्यंत आपण शेतकरी, मजूर, बेरोजगार तरुण यांच्यासाठी लढत राहणार असल्याची ग्वाही देऊन त्यांनी करंजीतील सतीश क्षेत्रे या तरुणानं सुरू केलेल्या लॉन्ड्री व्यवसायास शुभेच्छा दिल्यात. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी बसस्थानकावर खासदार nilesh lanke यांनी थांबून कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. भेटीचा कार्यक्रम संपताच खासदार लंके करंजी ते तिसगाव हा प्रवास एसटीने करून प्रवाशांच्या अडीअडचणी समजावून घेतल्या. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या कामानं प्रेरित होऊन आपण पंधरा वर्षांपासून राष्ट्रवादी पक्षाचे काम करत आहोत. खासदार लंके आणि आमदार तनपुरे यांची लोकप्रियता पाहून आपण सुरू केलेल्या या लॉन्ड्रीचं नावही तुतारी लॉन्ड्री ठेवलं, असं सतीश क्षेत्रे यांनी म्हटलंय.
मी सतीश क्षेत्रे, मुक्काम पोस्ट करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून गेल्या पंधरा वीस वर्षापासून देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. माझ्या उदरनिर्वाहासाठी मी हा लॉन्ड्रीचा व्यवसाय निवडला. हा व्यवसाय निवडत असताना या दुकानाला नाव काय द्यावे या विचारत असताना राज्यामध्ये तुतारी चिन्हांनी घेतलेली भरारी आणि आदरणीय खासदार निलेशजी लंके यांची लोकप्रियता, राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे आमदार माननीय प्राजक्त दादा तनपुरे यांची लोकप्रियता, हे सर्व ध्यानात घेऊन माझ्या दुकानासाठी तुतारी हे चिन्ह योग्य आहे असे मला वाटले आणि त्या अनुसरा अनुसरून मी माझ्या दुकानाचे नाव तुतारी असे ठेवले.